नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. थंडीचे प्रमाण वाढल्यामुळे उबदार कपड्याची विक्री मोठ्या प्रमाणात. आज राहुल चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त 80 जणांनी केले रक्तदान. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका व नांदेड जिल्हा स्पोर्ट डान्स असोसिएशनच्या तर्फे स्पोर्ट डान्स स्पर्धेचं आयोजन. देशातील विविध कारागृहामध्ये शिक्षा पूर्ण केलेल्या शीख कैद्यांना सोडून द्यावे याबाबत आज नांदेड येथील शीख बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या काही दिवसापासून थंडीने जोर धरला आहे. वाढत्या थंडीने नागरिकांच्या अंगातून दिवसभर स्वेटर, गरम कपडे निघत नाहीत. पहाटे व सायंकाळी नागरिकांना शेकोटीचा आधार घ्यावा लागतो. त्यामुळे उबदार कपड्याची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या आठवडाभरात ढगाळ वातावरण नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यात व राज्यात वातावरणात बदल झाला आहे. 2 दिवसापासून थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. सकाळी सकाळी नागरिक घराच्या बाहेर पडल्यास या पडलेल्या थंडीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. या थंडीमुळे शहरासह संपूर्ण जिल्हा गारठून गेला आहे. गेल्या 2 दिवसापासून नांदेड शहरात एकदम मोठ्या प्रमाणात थंडी वाढल्यामुळे नागरिकांना सध्या पहाटे व सायंकाळी शेकोटीचा आधार घ्यावा लागत आहे.
दुधाचा परिणाम काय नाही, काय दुधात कमी कमी होते, कमी होते ना दूध म्हशीच्या याच्यात निघत नाही, कमी दूध निघते.
कमी जास्त हा कमी होते, हा.
लिटरला फरक बसला म्हशीला.
एक एक लिटर 2-2 लिटर कमी देतात म्हशी दूध. जनावर खराब होतात, वासरं खराब मरून जातात, खराब होते, पाणी पित नाही, चारा खात नाहीत.
पाणी पित नाही तर काल मेलं मग एक वगारू.
गेल्या काही दिवसापासून थंडीने जोर धरला आहे आणि ही थंडी आज घडीला सुद्धा कायम आहे. थंडी वाढल्यामुळे नागरिकांच्या अंगातून दिवसभर स्वेटर, गरम कपडे निघत नाहीत. या वाढत्या थंडीमुळे शहरातील वजीराबाद, कला मंदिर, वर्कशॉप, भाग्यनगर या ठिकाणी तिबेटियन स्वेटर व्यापारी, स्थानिक व्यापारी यांनी दुकाने टाकली आहेत. या दुकानावरही या पडलेल्या थंडीमुळे नागरिकांची गर्दी वाढत आहे. पडलेल्या थंडीमुळे स्वेटर, मफरेल, ब्लँकेट, कानटोपी, हातमोजे आदी उबदार कपड्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. रक्तदान करावे व इतरांना रक्तदान करण्यास प्रवृत्त करावे हा एक चांगला उपक्रम आहे. आज राहुल चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यापीठ कमान जयभीमनगर नांदेड येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात 80 जणांनी रक्तदान केले. निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि वारंवार होणाऱ्या बदलामुळे नेहमीच वातावरणात बदल होत असतो. या होणाऱ्या बदलामुळे बालकासह वृद्धही आजारी होतच असतात. अगदी सर्वत्र साथीच्या रोगाला आमंत्रण मिळालं आहे आणि त्यातच रक्ताचा तुटवडा नेहमीच भासत असतो. अशा वेळी काय करावे हे कळतच नाही. मात्र त्यावर उपाय म्हणून आज भीम टायगर सेनेच्या वतीने राहुल चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळी 10 वाजता विद्यापीठ कमान जयभीमनगर नांदेड येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान करणे व इतरांना रक्तदान करण्यास प्रवृत्त करणे हा चांगला उपक्रम आहे. तो आज भीम टायगर सेनेच्या वतीने करण्यात आला. त्यामुळे गरजूंना रक्त तर मिळतच, शिवाय जीवनदानही मिळतं.
हा उपक्रम आपल्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकानेच राबवावा व इतरांनाही राबवण्यास प्रवृत्त करावे. या रक्तदान शिबिरात आज 80 जणांनी रक्तदान केले. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. देशातील विविध कारागृहामध्ये शिक्षा पूर्ण केलेल्या शीख कैद्यांना सोडून द्यावे यासाठी 36 दिवसापासून आमरण उपोषण पंजाब येथे भाई गुरमीत सिंगजी खालसा हे बसले आहेत. मात्र 36 दिवस झाले आहेत तरीही प्रशासन भाई गुरमीत सिंगजी खालसा यांच्याकडे लक्ष देत नाही. देशातील विविध कारागृहामध्ये शिक्षा पूर्ण केलेल्या शीख कैद्यांना सोडून देण्याच्या मागणीसाठी मागील 36 दिवसांपासून आमरण उपोषणास भाई गुरमीत सिंगजी खालसा हे बसले आहेत. 36 दिवस होऊनही प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. त्या अनुषंगाने मराठवाड्यातील नांदेडच्या शीख बांधवांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
कि जो पंजाब में हमारे सिंह भाई है, उन्हें अभी तक उनकी सजा पूरी हो चुकी है, पर आज भी उन्हें उसी जेल में साड़ा जा रहा है। उन्हें रिहा करो। इस वजह से हमारे सिंह भाई सरदार गुरबख्श सिंह जी खालसा, जो कि पंजाब में आमरण उपोषण में बैठे हुए हैं, आज 36वां दिन है, पर सरकार की तरफ से कोई जवाब नहीं आ रहा है।
36 दिवसापासून पंजाब येथे भाई गुरमीत सिंगजी खालसा हे आमरण उपोषणाला बसले आहेत. इतके दिवस झाले तरी देखील तेथील प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी नांदेड येथील शीख बांधवांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या मागण्या मांडल्या व जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. यावेळी गुरमीत सिंग महाजन, रणजित सिंग गिल, जनरल सिंग गाडीवाले, मॉन्टी सिंग जागीरदार, रवींद्र सिंग बुंगई, प्रताप सिंग खालसा, कुलप्रकाश सिंग चिरागिया, लक्की सिंग दफेदार, जगदीप सिंग नंबरदार, हरिदर सिंग सिद्धू, सरताज सिंग सुखमनी, मनीप्रीत सिंग कारागीर, ब्रह्म सिंग चंदन, नरेंद्र सिंग ढिलो, तेगबीर सिंग गिल, हरभजन सिंग पुजारी, हरमीत सिंग ढिलो, गुरप्रीत सिंग नवाब, सरबजीत सिंग होटलवाले हे उपस्थित होते.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका व नांदेड जिल्हा स्पोर्ट डान्स असोसिएशन यांच्या वतीने आयोजित शालेय जिल्हास्तरीय स्पोर्ट डान्स स्पर्धा 2014-2015चे आयोजन केले होते. त्यात 19 वर्षीय मुला मुलींनी सहभाग घेतला होता. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना आपल्या पुस्तकी ज्ञानाशिवाय इतर सुप्त कलागुणांना वाव मिळत नाही. विद्यार्थ्यांनाही आपल्या आवडीच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. नांदेडमध्ये आज अशाच प्रकारच्या क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. नव्यानेच क्रीडा प्रकारात समावेश झालेल्या स्पोर्ट डान्स या क्रीडाचे आयोजन नांदेड शहरातील क्रीडा संकुलन येथे असलेल्या जिम्नॅस्टिक हॉल येथे करण्यात आले. स्पोर्ट डान्स या खेळाचे क्रीडा स्पर्धेत नवीनच समावेश झाला असला तरी त्यांची लोकप्रियता मात्र वेगाने होत आहे.
नवीन काही 14 खेळांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये हा नवीन स्पोर्ट डान्स ही नवीन ॲक्टिव्हिटी नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं व संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
कुठल्याही खेळाला रुजायला वाढायला काही काळ जावाच लागतो, पण आज ज्या वेळेस पाहतो आपण की 5 शाळांचे विद्यार्थी संघ इथं हजर झालेले आहेत. आणखी मला आत्ताही फोन येत आहे की आमच्या शाळेची टीम उशिरा का होईना पण आत्ता पोहोचते, तुम्ही वाट पहा. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की हा खेळ फार झपाट्याने पुढे जाणारा आहे. हा प्रत्येकाचा कला आविष्कार वैयक्तिक वेगवेगळा आहे आणि त्याला सांघिक रूप दाखवण्याचा हा असा एकमेव खेळ आहे.
आज या स्पर्धेमध्ये नांदेडमधील 5 शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे उद्घाटन स्पर्धकांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नमस्कार लाईव्हचे मुख्य संपादक Shrikant Baheti, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी आनंद बोबडे, क्रीडा अधिकारी गुरदीप सिंग संधू, तर वर्षाली पाटील, माजी इमानदार रॉबिन्सन जगदाळे, जयपाल रेड्डी, किरण सर, बाबूराव कंधारे, कपिल सोनकांबळे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी पाटील जोगदंड यांनी केलं. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. थंडीचे प्रमाण वाढल्यामुळे उबदार कपड्याची विक्री मोठ्या प्रमाणात. आज राहुल चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त 80 जणांनी केले रक्तदान. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका व नांदेड जिल्हा स्पोर्ट डान्स असोसिएशनच्या तर्फे स्पोर्ट डान्स स्पर्धेचं आयोजन. देशातील विविध कारागृहामध्ये शिक्षा पूर्ण केलेल्या शीख कैद्यांना सोडून द्यावे याबाबत आज नांदेड येथील शीख बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.